151 मधून मला उमेदवारी मिळेल, वंदना साबळेंना विश्वास.
उत्तर मध्य मुंबई काँग्रेस कमिटीच्या वतीने भाग क्रमांक 151ची माजी नगरसेविका वंदना गौतम साबळे. आज ह्या प्रभागामध्ये काँग्रेसला सीट सुटलेली आहे. मी एवढीच बोलू इच्छिते की माझ्या प्रभागामध्ये जे आम्ही कामं केलेत माझ्या पतीने आणि मी, माझ्या पतीने रात्रंदिवस अहोरात्र ह्या प्रभागामध्ये लोकांची सेवा रात्रंदिवस, कधी त्यांना कोणतंही काम पडलं तरी रात्र असो वा दिवस असो प्रत्येक कामाला उभे होते आणि पूर्ण प्रभागाला जाणीव आहे. आज माझे पती 2 वर्ष झाले ऑफ झाले. ऑफ झाले तरी पण मी माझे कामं चालूच आहे. लोकांच्यामध्ये जाणं, त्यांचे समस्या आणि प्रत्येकांचे समस्या ऐकून घेऊन त्यांच्या समस्याचे निर्वाण करते. आणि काँग्रेसच्या कार्यकालापासून आणि मी अजूनपर्यंत त्याच कार्यकालापर्यंत काँग्रेसचं नाव घेऊनच काम करत आहे. आणि काँग्रेसचं नावच या प्रभागामध्ये जेव्हापासून मी निवडून आले तेव्हापासून ह्या प्रभागामध्ये काँग्रेसची नगरसेविकामध्ये मला ओळखली जाते. आज ह्या प्रभागामध्ये जो करोना काळामध्ये माझ्या पतीने करोना काळामध्ये त्यांनी आपल्या घरातले सर्व काही हे करून सनी आणि लोकांना अन्नदान, सॅनिटायझर, किट, प्रत्येक सुविधा 2 वर्षे कंपल्सरी ह्या प्रभागामध्ये 2 ते 3 हजार लोकांना 2 टाईम जेवण. आणि आज ह्या प्रभागामध्ये इलेक्शनचा दौर आला तर लोकांची इच्छा आहे, जो व्यक्ती आमच्यासाठी एवढं रात्रंदिवस सेवा केली त्या व्यक्तीसाठी लोक मला सतत फोन करतात, मॅडम तुमच्या तिकटीचं काय झालं, आम्हाला तुम्ही पाहिजे. आणि लोकांची इच्छा आहे, लोक मला सकाळपासून मला इतकं परेशान केलेलं आहे ना, तुमच्या तिकटीचं का बरं हे लोक हे करत नाही. ताईवर माझा आमच्या खासदार वर्षाताई गायकवाड यांच्यावर मला पूर्णपणे भरोसा आहे. ताईला चांगल्या तऱ्हेने माहिती आहे माझे कामं, माझ्या पतीचे कामं. आणि माझ्या पतीने ह्या वार्डासाठी जीवनाची आहुती दिली. मी आहुती का म्हणते, कोणताही नगरसेवक 227 नगरसेवकापैकी एकच नगरसेवक असा होता की ज्या प्रभागामध्ये पूर्ण पाणी साचलं होतं, आजूबाजूचा परिसर पूर्ण पाण्यामध्ये डुबलेला असताना लोकांनी एक फोन केला तर पळत जाऊन सनी BMCला 10 फोन केले तर कोण आलं नाही म्हणून स्वतः नाल्यामध्ये उतरून त्यांनी गाळ काढला. गाळ काढून जेव्हा त्या परिसरामधलं पाणी गेलं म्हणजे नाला एकदम साफ झाला, त्याच वेळेस ते नाल्यातून बाहेर आले. इतके लोक आनंदी होते आणि इतके लोक खुश होते आणि अक्षरशः लोक आता रडतात. ते 2 वर्षे हयातीमध्ये नाही आहेत. लोकांना त्यांची आठवण येते. आज मी प्रभागामध्ये गेले तर लोक माझ्या बायका माझ्या गळ्यात पडून रडतात. का? तर आमचा दाता, आमचा जो सेवक होता आज ह्या दुनियात नाही, पण आज तुझ्या रूपामध्ये आम्ही तुला बघतोय. एवढी लोकांची इच्छा आहे आणि लोकांची इच्छा, त्यांचे अपुरे राहिलेले काम मला पूर्ण करायचे, त्यांनी बघितलेले स्वप्न, त्यांची खूप इच्छा होती लोकांचे कामं करायची, समाजसेवा करण्याची बहुत खूप इच्छा होती, पण ते अधुरे राहिले. ते अधुरे स्वप्न मला पूर्ण करायचे आणि माझी इच्छा आहे वर्षाताई गायकवाड मला नक्कीच, वर्षाताई गायकवाड नक्कीच मला तिकीट देतील अशी मी अपेक्षा करते. जय भीम.